नमस्कार मित्रांनो, माझं नाव मंगेश. मी आता पस्तीस वर्षांचा. त्या दिवशी संध्याकाळी साडेपाच ते सहा वाजले असतील, तरी पण अगदी अंधार दाटला होता. पावसाचं वातावरण झालं होतं. नुकतंच कॉलेज सुटलं होतं. मी शिपाई म्हणून काम करायचो गेले सात आठ वर्ष. त्या दिवशी घरी जात असताना अचानक माझ्या मॅडमनी हाक मारली. त्या पार्किंगमध्येच होत्या आणि मला म्हटली की अहो इकडे या ना. मी म्हटलं की बोला. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की बघा ना, माझी गाडी चालू होईना. त्या स्कूटी घेऊन आल्या होत्या, मात्र स्कूटी भिजली होती आणि गाडीत पेट्रोल नव्हतं की अजून काही प्रॉब्लेम, गाडी खराब झाली होती. त्या मला म्हटल्या की मी गाडी इथेच पार्किंगमध्ये लावते, मला तेवढं घरी सोडा, कारण की पावसाचं वातावरण झालं आहे, कधी पाऊस येईल सांगता येत नाही, मीच भिजूनच जाईल. मला पण आता काही नाही म्हणता येत नव्हतं. मी म्हटलं की बरं ठीक आहे. ज्यावेळेस मी त्यांना घेऊन त्यांच्या घरी सोडायला गेलो, रस्त्यात भिजलो होतो आम्ही दोघं पण. मला त्यांनी थांबायला सांगितलं, चहा ठेवते, पण खूप वेळ त्यांच्या रूममध्ये गेल्या. ज्यावेळेस मी त्यांना आवाज दिला त्या काहीच उत्तर दिलं नाही, म्हणून मी रूममध्ये गेलो. पुढचं दृश्य पाहून मी चकित झालो. नक्की मी त्या दिवशी काय पाहिलं होतं आणि त्यांनी मग त्या दिवशी मला घरी थांबवून काय नक्की केलं, तीच कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करा. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव मंगेश. तसं माझी घरची परिस्थिती चांगली होती आणि नोकरी पण चांगली लागल्यामुळे तसं काहीच अडचण नव्हती. माझ्याकडे स्वतःची बाईक होती. माझ्यापासून मी जिथे कामाला होतो ते साधारणतः पंचवीस एक किलोमीटर असेल आणि मी घरून येऊन जाऊन करायचो. सकाळी माझं काम नऊ वाजता चालू व्हायचं, ते संध्याकाळी पाच साडेपाचला संपत असायचं. मी एका कॉलेजवर शिपाई म्हणून काम करायचो. इथे माझी सगळ्यांशी ओळख, सगळ्यांना माझा स्वभाव माहिती होता. मी अगदी शांत स्वभावाचा, एकलटा राहणारा आणि आपल्याच विचारात असलेला व्यक्ती. मिळेल ते काम करायचं. दिवसभर मला कामातून काही जमत नसायचं. माझ्याकडे जास्त करून वेळ नसायचा. ह्या गोष्टीला काही अगदी महिनेच होऊन गेले, पण आहे असा त्या पावसाळ्याचा अनुभव माझ्या नजरेसमोर आहे असा आहे. मी कधी कोणाला सांगत नाही, पण आज माझं खूप मन झालं की हा प्रसंग तुमच्यापर्यंत पोहोचवायलाच पाहिजे.
त्या दिवशी पण नेहमीप्रमाणे मी आलो होतो. खूप येताना उशीर झाला, त्यामुळे मला माझ्या सरांनी खूपच ओरडले आणि तू वेळेवर येत नाही. पण सकाळी पावसाचं वातावरण होतं आणि घरून येताना थोडासा पाऊस येत होता. आज सकाळ सकाळ पावसात भिजल्यामुळे मला कामात पण अगदी लक्ष लागत नव्हतं. आलं की वर्ग झाडायचे आणि आपलं जेथे असलेलं सगळं व्यवस्थित ठेवायचं, हे माझं नियमित ठरलेलं काम होतं. बाकीचं पण फाईल इकडचे तिकडं करायचे आणि सगळे सरांचं ऐकायचं. त्याच्यातच आमच्या मी जिथे कामाला होतो तिथे एक मॅडम होत्या. खूपच शांत स्वभावाच्या. वरून जरी शांत दिसणाऱ्या असल्या तरीही खूपच तापट स्वभावाच्या होत्या. त्यांचं नाव संध्या. अगदी एकट्याच राहायच्या की कोणासोबत हे कोणालाच माहिती नसायचं. पण सगळेच त्यांच्या सुंदरतेचे गुणगान गात असायचे. अगदी दिसायला बोलका चेहरा, बोलके डोळे, हसमुख आणि खूपच आकर्षक त्यांचं रूप होतं. त्या दिवशी झालं असं, मी सकाळीच जात असताना त्यांची आणि माझी भेट झाली होती. येताना त्यांची गाडी बंद झाली तेव्हा मी त्यांना गाडी चालून करून दिली होती. त्या कशा तरी आल्या. दिवसभर त्या पण कामातून खूपच कंटाळून जायच्या. त्याच्यातच त्यांचे साहेब खूपच ओरडायचे आणि मोठ्या सरांकडे नेहमीच त्यांचा ओरडा असायचा. नेहमीच एकमेकांना खूपच बोलत होते. त्या दिवशी संध्याकाळ झाली होती. साडेपाच वाजता कॉलेज सुटायचं. कॉलेज सुटल्यानंतर प्रत्येकालाच घरी जाण्याची ओढ होती. आज मात्र सगळ्यांपेक्षा मलाच जास्त घरी जाण्याची घाई झाली होती. मी माझी असलेली ती बॅग घेतली आणि माझ्या त्या केबिनमधून निघालो. स्टाफरूममध्ये माझी बॅग असायची. बॅग आणि मी टिफिन घेतली आणि घराकडे जाण्यासाठी निघालो. तोपर्यंत समोरच्या स्टाफ रूममधून त्या संध्या मॅडम पण बाहेर आल्या. खूपच घाईमध्ये होत्या, कारण की सगळं कॉलेज अगदी रिकामं झालं होतं. कोणीसुद्धा ह्या टायमिंगला नव्हतं. बाहेर नुसता अंधार पडल्यागत वातावरण झालं होतं. ढगाने आभाळ चांगलंच भरून आलं होतं. त्यामुळे माझ्या आधी त्या चालत बाहेर गेल्या. मी मात्र स्टाफ रूमचे दरवाजे लावले आणि चावी माझ्याकडेच ठेवायचो. मी चावी घेऊन मी मात्र मुख्याध्यापकांच्या रूमकडे गेलो. त्यांच्याकडे चावी ठेवली आणि म्हटलं की नंतर माझ्याकडून घाळ होईल, आधीच खूपच घाई आहे. ते म्हटले की बरं. मुख्याध्यापक तिथे जवळच राहायचे, त्यामुळे नेहमी त्यांचं येणं जाणं आणि लक्ष असायचं. मी तिथून बाहेर पडलो. पार्किंगमध्ये आलो तर त्या मॅडम अजून गाडीपाशी होत्या. गाडी चालू करण्याचा प्रयत्न करत होत्या. मी माझं हेल्मेट घातलं आणि तोपर्यंत मला त्यांचा आवाज आला, अहो पंकज, इकडे या ना.
मी म्हटलं, काय हो? त्यावेळेस त्या मला म्हटल्या की अहो, सकाळी तुम्ही गाडी चालू करून दिली, पण अजून काहीतरी झालं आहे बघा ना. त्यावेळेस मी पाहिलं की गाडी मात्र चालू होत नव्हती. थोडासा पाऊस येऊन गेला होता, मात्र दिसलं की गाडीमध्ये हवा पण नाही आणि गाडीचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. त्यावेळेस त्यांना खूपच टेन्शन आलं असं त्यांच्या चेहऱ्यावरून दिसत होतं. त्या म्हटल्या की हे कोणीतरी इथल्याच लोकांनी असं केलं, नेहमीच काही ना काय करतात, मुद्दाम मी घरी उशिरा जाऊ म्हणून कोणी बरं असं केलं असेल. त्यावेळेस मी म्हटलं की काय माहीत, बरं जाऊ द्या मग आता. त्या म्हटल्या की आता मी कशी जाऊ घरी? मी म्हटलं की जाऊ द्या, मी तुम्हाला घरी सोडतो, असंही जातानाच रस्त्यामध्ये तुमचं घर लागतं. मी म्हटलं तर त्या म्हटल्या की हो ते तर आहेच, पण गाडी. अहो गाडीला कोण नेतं आहे, इथे लावूया, लॉक करा आणि आतमधल्या गेटच्या आतमध्ये लावा, कोणीसुद्धा नेणार नाही, इथे कॅमेरा आहेत. त्या म्हटल्या की बरं ठीक आहे. पण त्यांना मात्र गाडीच पुढे जात नव्हती. हे पाहून मी म्हटलं की थांबा, मी गाडी घेऊन त्यांची मदत केली आणि गाडी स्टाफरूम समोर लावली. त्या म्हटल्या की बरं झालं, गाडीची लॉक करून चावी त्यांच्याजवळ दिली, उद्या मात्र लवकर यायला लागेल, गाडीचा काही प्रॉब्लेम झाला आहे बघाय. मी म्हटलं की हां. मी माझी बाईक चालू केली आणि त्या पाठीमागे बसल्या होत्या. पहिल्यांदाच मी त्यांना गाडीवरती घेऊन येत होतो. आरशातून नजर माझी त्यांच्याकडे जायची. तिथून जाताना मात्र जेवढे बाहेर कोणी होते लोक आणि आमच्याच इथे काम करणारे बाकीचे शिपाई आणि इतर त्यांचे सहकारी पण आमच्याकडे अगदी टक लावून पाहत होते. त्यांच्या मनात मात्र आमच्याविषयी वेगळेच विचार येत असतील हे मात्र मी ओळखलं. त्यावेळेस मी काही बोललो नाही. त्या मला म्हटल्या की उद्या पण येताना मला घेऊन या, कारण की तुमच्याशिवाय मदत करणारं कोणीसुद्धा नाही. मी म्हटलं की हो येईन. आम्ही असंच बोलत येत होतो. अचानक पाऊस सुरू झाला आणि क्षणात काही कळण्याआधी मुसळधार पावसाने आम्ही दोघं ओले चिंब झालो. माझ्या पाठीमागे त्या बसल्या होत्या. मला नीट गाडीसुद्धा चालवता येत नव्हती, एवढंच पावसाचा चांगला जोर होता. अगदीच पाऊस खूपच लागत होता, तरी पण मी तसंच आलो. त्यांनी मला म्हटल्या की अहो गाडी हळू चालवा, एवढी नाही घाई, कुठेतरी आपण थांबाय पाहिजे होतं. पण आजूबाजूला खेडेगाव असल्यामुळे सगळीकडे अगदी ऊस आणि शेतीच होती, कुठे थांबण्यासारखी जागासुद्धा नव्हती. त्यामुळे त्या रस्त्यातून मी घेऊन त्यांना तसंच त्यांच्या घराकडे येत होतो. त्यांचं घर अगदी गाव तिथून खूपच लांब होतं, तरी पण मी त्यांना घेऊन येत होतो. त्या पाठीमागे बसलेल्या. रस्ता थोडासा कच्चा असल्यामुळे अगदीच ओबडधोबड रस्त्यावरती दगडे खड्डे होते. अलगद त्यांनी मला धरलं. त्यांनी माझ्या शर्टाला असं काही घट्ट धरलं होतं की मला काहीच सुचत नव्हतं. तरी पण आम्ही तसंच घरी आलो. घरी आल्यानंतर अलगद त्यांनी हात सोडला आणि गाडीवरून उतरले. बाई गं, ह्या पावसाने तर ओलं चिंबच करून टाकलं. अचानक माझी त्यांच्याकडे नजर गेली आणि मी अगदी स्तब्ध झालो. तिथेच पाहू लागलो. त्या बोलत होत्या त्याच्याकडे पण माझं लक्ष नव्हतं. त्यांनी मला म्हटल्या की अहो चला ना घरात, अगदीच भिजलाय. मी म्हटलं की हो हो. गाडी मी बंद केली आणि त्यांनी आधी दरवाजा उघडला. आतमध्ये त्या गेल्या आणि मी तिथेच उभा राहिलो. त्यावेळेस त्या म्हटल्या की थांबा, मी लगेच आले आणि त्यांनी आतमध्ये गेले. मी त्यांचीच वाट पाहत तिथे उंबऱ्यात उभा राहिला होतो. खूपच ओला चिंब झालं होतं, पण त्या काय येत नव्हत्या. मला तर घरी जाण्याची घाई. मी जाऊन त्यांच्या रूमकडे त्यांना आवाज देण्याचा प्रयत्न करू लागलो आणि समोर पाहून मी आश्चर्यचकित झालो. आज त्या खूपच सुंदर दिसत होत्या. त्यांची सुंदरता पहिल्यांदा मी एवढ्या जवळून पाहिलं होतं खरंच. पण माझे क्षणात मी स्वतःचाच राहिलो नाही. सगळं देहभान विसरून गेलो की हे मला खरंच पाहत होतं. अचानक त्यांना हे समजलं मी आहे उभा. त्या खूपच लाजल्या आणि म्हटल्या की बाई गं, तुम्ही तर भिजला, मी लक्षातच दिलं नाही. त्यांनी तिथेच कोरडं कपाड दिलं आणि म्हटल्या की ह्याने डोकं पुसा. त्यावेळेस मी म्हटलं की हो. त्यांनी टॉवेल दिला होता. त्या टॉवेलातून मोगऱ्याचा सुगंध जणू माझ्या अंगावर शहारे येत होते असाच होता. त्यावेळेस त्या म्हटल्या की थांबा, मी तुम्हाला चहा करते. मी म्हटलं नको, असंही भिजलोच आहे, कशाला, माझी मी जाईन. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की असू द्या, अहो आता तर पाऊस अजून थांबायचं नाव घेत नाही, असं करा तुम्ही थांबा, मी तुम्हाला चहा ठेवते, चहा तर घेऊन जावा. मी म्हटलं नको. तर त्यांनी मला विनंती केली, अहो थांबा ना, तुम्ही केव्हाच घरी येत नाही आणि आलाय पण एवढी घाई, थांबा ना प्लीज. त्यांनी विनंती केल्यानंतर मग मी थांबलो आणि त्या मला म्हटल्या की मला आवं जावं नका बोलत जाऊ, मला नावाने तुम्ही हाक मारली तरी काही प्रॉब्लेम नाही, हां कामाच्या ठिकाणी बोलला तरी चालेल, पण इथे तर आपण दोघंच आहो ना. क्षणात त्यांना काय झालं होतं, एवढा बदल मी आजपर्यंत कोणाच्यात पाहिला नव्हता. अशा त्या प्रेमाने मला बोलत होत्या. त्या मला म्हटल्या की खरंच तुमच्यासोबत बोलायला, तुमच्यासोबत हा प्रसंग चांगलाच लक्षात राहील. त्या चहा आणण्यासाठी किचनमध्ये गेल्या होत्या. मात्र लगेच मी शर्ट काढला आणि पिळला. लगेच पॅन्ट काढून मी पिळली, कारण की ओली चिंब झाले होते. टॉवेल गुंडाळला. अचानक त्या चहा घेऊन आल्या आणि मला पाहतच बसल्या. म्हटल्या की तुम्ही राव खूपच कमालीचे दिसता, तुमच्याकडे पाहून कोणी म्हणणार नाही की तुमचं वय किती आहे ते. खरंच आहे असंच आहे, तुम्ही अगदी तरुण. मी म्हटलं की असंच तुमचं पण आहे, तुमच्याकडे पाहून वाटणार नाही की तुम्ही अशा राहता ते. तुमची पण सुंदरता अगदी पाहण्यासारखी आहे. मी असं म्हणताच त्या खूपच लाजल्या होत्या. कदाचित पहिल्यांदाच कोणीतरी एवढी त्यांची स्तुती केली होती. मी त्यांना प्रश्न केला आणि इकडे तिकडे पाहू लागलो. घरामध्ये त्यांच्याशिवाय कोणीच नव्हतं. हे पाहून मी म्हटलं की तुमच्या घरात दुसरं कोणी नसतं का? त्यावेळेस त्या काही बोलल्या नाहीत. त्यांना ऐकू गेलं नसेल म्हणून मी पुन्हा हा प्रश्न केला की घरात तुम्ही एकट्याच आहात का? त्यावेळेस त्या मला म्हटल्या की हो, सध्या तर मी एकटीच आहे आणि एकटीच निवांत असते मी. मी म्हटलं की होय, भारी आहे तुमचं, एकटा जीव सदाशिव. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की नाही हो, एकट्याला मात्र दिवस जात नाही आणि सारखं असं वाटतं कोणीतरी असावं. त्यांच्या म्हणण्याचा अर्थ वेगळा होता, पण मी बरोबर ओळखलं. मी म्हटलं की हो, मला पण असंच वाटतं की कोणीतरी असावं. आम्ही बोलत असताना मी त्यांना म्हटलं की आज तर मला इथून घरी जायला लागत नाही असंच वाटतंय. त्या म्हटल्या का हो? मी म्हटलं की बाहेर बघा ना, पाऊस कसला आहे आणि खूप वारा पण येतोय. अशामध्ये गाडी चालवणं योग्य वाटणार नाही. अजून किती उशीर होतोय काय माहीत. आम्ही इथे थांबलो होतो. सात वाजले होते. कदाचित हा पाऊस थांबूच नाही असंच मला वाटत होतं. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की असू द्या, असं करा, थांबा काही वेळ, पाऊस उघडला तरी जावा नाही तर राहावा. हे ऐकण्यासाठी माझे कान जणू किती उत्सुकतेने वाट पाहत होते. आम्ही बोलत असताना अलगद आमच्यामध्ये खूपच जवळीक निर्माण झाली. मी त्यांना म्हटलं की मी इथे राहीन हो, पण मला एकट्याला करमत नाही आणि कोणी ना कोणी सोबत लागतं. त्यावेळेस त्या लाजल्या आणि म्हटल्या की मी आहे की, तुम्हाला कसं करमत नाही तेच पाहते. मग काय, आता मात्र काहीच उरलं नव्हतं आमच्यामध्ये. आता जे व्हायचं ते होणार होतं. त्या म्हटल्या की मी तुमची जेवणाची तयारी करते, असं उपाशी नाही मी लावणार तुम्हाला, जेवण करूनच जावं लागेल. मी म्हटलं हो, आणि उपाशी मी जाणार पण नाही, माझं पोट मात्र तुम्हाला पाहूनच भरते. हे म्हणताच त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच अगदी शरमेने लाजी आली होती. आम्ही जवळ आलो आणि तिथेच आमच्या भावना एकरूप झाल्या. आम्ही वेगळ्याच धुंदीत होतो. बाहेर पाऊस आणि आतमध्ये उठणाऱ्या मनाच्या लाटा चांगल्याच एकरूप होऊ लागल्या होत्या. जवळ घेऊन मी प्रेमात आकंठ त्यांच्या बुडालो आणि सुंदर क्षणाचा सुंदर अनुभव त्यांना देऊ लागलो. माझ्याकडून मिळणारं सुख त्यांना खूपच भारी वाटत होतं. इतक्या दिवस मला त्यांचं आकर्षण होतं, मात्र जवळ खरंच त्यांच्या चांगलं सुख होतं. त्यांनी पण ओठाव घेऊन मनसोक्त माझ्या भावनांना उभारा दिला. खरंच कमालीच्या होत्या. मी मात्र डोळे बंद केले आणि त्या आनंद देऊ लागले. पुढे मी त्यांना अगदीच त्यांच्याच घरात सुंदर क्षण अगदी जागे करून आनंद देऊ लागलो. त्या दिवशी अशीच रात्र गेली. सकाळी आम्ही पुन्हा आमच्या कामात गुंतून गेलो. पण तेव्हापासून जेव्हा जेव्हा मी नेहमी घरी यायला बघायचो. त्या म्हणायच्या गाडी बंद झाली. त्यांना घरी सोडवायला आलो की आमच्यात प्रेम खुलं जायचं. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.